मनात नसतानाही द्यायची पाळी आली, पण कसे का असना ते दिलं. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मनात नसताना किंवा कोणाच्या दबावाखाली किंवा अजून काही कारणं द्या, पण दिलं. आपल्याला हवं तेवढं दिलं नाही, पण थोडं बहुत का होईना दिलं त्यांनी, हे चांगलं झालं म्हणायचं. ही जी गोष्ट चांगली झाली, कारण का काहीच न मिळण्यापेक्षा थोडं तरी मिळतंय, यातच आपण आनंद मानतो. नेहमीच आनंद मानत आलो आहोत. दिव्यांग समाज आपला जो काही आहे तर तो सगळा आपण काही नसल्यापेक्षा थोडं जरी मिळतंय त्यात सुद्धा आपण आनंद मानत असतो. तर असाच आनंद आता आपण हे याही गोष्टीत मानूया. तर मी गोष्ट कुठल्या गोष्टीची करतोय, म्हणजे कुठल्या विषयाची बोलतोय विषयाबद्दल, तर इलेक्ट्रिक रिक्षाचं जे काही फॉर्म होते तर ते 6 तारखेला संध्याकाळी 6 वाजता संपणार होते, म्हणजे बंद झाले होते, आपण असं समजलं होतं. पण तेच संध्याकाळी एक बातमी येते की 6 तारखेचं लास्ट डेट आहे ती 4 दिवस म्हणजे वाढवलेली आहे. 4 दिवस म्हणजे तसं ते 3.5 दिवसच होतात, तर 3.5 दिवस वाढवून दिलेले आहे. 10 तारखेला संपणार आहे ते. 10 तारखेला म्हणजे 10 तारखेला दुपारी 12 वाजेपर्यंत आपल्याला ती वेळ किंवा त्याची मुदत आपल्याला वाढवून मिळालेली आहे. त्याच्यामुळे आपण आता काल 6 तारखेला तर आपण फॉर्म संपले म्हणून असं समजलं होतं, पण कालची रात्र तर गेली, आता 7 तारीख आज आहे. आज 7, 8, 9 आणि 10 तारखेचं 12पर्यंत, तर या काळात तुम्हाला 4 दिवसात फॉर्म कसल्याही परिस्थितीत भरून घ्या. ज्यांचा फॉर्म 6 तारखेपर्यंत भरला गेला नव्हता त्यांनी भरण्याचा प्रयत्न करा आणि भरून घ्या. कारण जर इलेक्ट्रिक रिक्षा हवी असेल, कुठला तर छोटा मोठा व्यवसाय करायचा असेल किंवा करायचा ठरवला आहे मनामध्ये, पण भांडवल नव्हतं किंवा गाडी घ्यायला पैसे नव्हते किंवा गाळा घ्यायला म्हणजे एखादं भाड्यानं गाळा घ्यायला पैसे नव्हते किंवा पैशाची जुळवाजुळव करता येत नव्हती, भांडवल लागणार होतं अधिकचं, तर त्यात ते गाड्याची बचत होणार आहे तुमची. कारण गाडी कुठल्याही रस्त्यावरती नेऊन तुम्ही ते त्याच्यात व्यवसाय करू शकतो आपण. म्हणजे एखाद्या रस्त्याच्या कडेला उभा करून किंवा एखाद्या चौकात उभा करून किंवा एखाद्या चौकाच्या कडेला उभा करून किंवा एका सर्कलच्या कडेला उभा करून सुद्धा आपण त्या गाडीतून व्यवसाय करू शकणार आहोत. फळभाज्या, भाजीपाला असू दे किंवा तुमचं मोबाईल शॉपीचं म्हणजे मोबाईलचं जे काही चार्जर वगैरे लागतं त्याचं असेल किंवा तुमचे खेळणी वगैरे कोणतेही व्यवसाय त्यामध्ये तुम्हाला करता येणार आहेत. त्याच्यामुळे लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या, जेणेकरून आपल्याला व्यवसाय सुरू करता येईल आणि आपल्या पायावरती आपल्याला उभं राहता येईल. तर फॉर्म अजून पण प्रश्न मनात आहेत की माझ्याकडे डॉक्युमेंट्स अपुरे आहेत, तरी पण भरा. मी सांगेन डोमेशल नसेल तरीसुद्धा भरून घ्या, फॉर्म भरून घ्या. फक्त काही UDID card ज्यांच्याकडे नसेल त्यांनी भरू नका फॉर्म, कारण UDID card जर नसेल तर तुम्ही दिव्यांग नाही आहेत असं समजलं जातं. कारण आता सगळीकडे UDID card हे अनिवार्य केलेलं आहे. मग UDID card तुम्हाला अनिवार्य केलं असताना किंवा UDID card आता चालू असताना तर तुम्ही आजपर्यंत UDID card काढलं का नाही? जर तुम्ही बाकीचे कागदपत्र काढायला इतके पैसे घालवताय तर मग UDID card काढायला का पैसे घालवले नाहीत? किंवा UDID card काढायला पैसे लागतच नाहीत, फक्त एक ऑनलाईन फॉर्म भरायचा असतो आणि UDID card काढायचं असतं, पण तेही तुम्हाला जमलं नाही. ते आता ह्या 2-3 दिवसात मिळणार नाही, कारण UDID card कमीत कमी 8 ते 15 दिवस लागतात ऑनलाईन प्रिंट मिळायला. त्याच्यामुळे तुम्ही आता नोंद करत असाल तर करून घ्या, कारण पुढे येणाऱ्या योजनांचा फायदा तुम्हाला मिळू शकतो, त्याच्यामुळे ते सुद्धा करू शकता. परत एका मित्राने माझ्या विचारले की डोमेशल आम्ही जोडला नाही तर काय करू? तर डोमेशल जोडला नाही राहू दे, तुम्ही काय काळजी करू नका. तुमचं जर 10 तारखेनंतर जर फॉर्म पेंडिंग दाखवते असेल तर त्या नेट कॅफेवाल्याकडे जा आणि तिथे एडिट करता येतो का फॉर्म बघा. एडिट करता येत असेल फॉर्म तर तो एडिट करा आणि तिथे ते तुमचं डोमेशल तुमच्याकडे जर असेल तर ते अपलोड करा, कारण जर तुमच्या डोमेशल नसेल तर डोमेशल पण लवकरात लवकर काढून घ्या. जे डॉक्युमेंट्स कमी पडले होते तुमचे फॉर्म भरताना, ज्यांनी ज्यांनी फॉर्म आजपर्यंत भरला आहे आणि त्यांचे डॉक्युमेंट्स कमी पडले होते त्यांनी ते जे कोणते डॉक्युमेंट्स तुमचे कमी होते, मध्ये बँक पासबुकपासून ते उत्पन्न दाखला, डोमेशियल असू दे किंवा आयडेंटिटी साईज फोटो असू दे किंवा तुमची सही असू दे किंवा तुमचं स्वयंघोषणापत्र असू दे, एक कोणतंही एखादं कागद कमी तर पडला असेल तर ते लवकरात लवकर काढून घ्या. काढून घेऊन लवकरात लवकर अपलोड करण्याचा प्रयत्न करा. जर ते नेट कॅफेवाल्याला एडिट करता येत असेल तर तो एडिट करून फॉर्म परत एकदा भरण्याचा प्रयत्न करा, कारण महाडीबीटीवरचं जे काही फॉर्म असतात तर ते भरता एडिट करता येतात, पण हे जे प्लॅटफॉर्म आहे याच्यावरती बदलता येत नाही. तर माझी सरकारला एक विनंती असेल, जसं तुम्ही 4 दिवस वाढवून दिला असं आलात, म्हणजे आम्हाला 4 दिवस उपकारार्थी वाढवून जसे दिलेले आहात तसंच फॉर्म एडिट करण्याची पण सोय करून द्या, कारण फॉर्म एडिट जर झाला तर आमचे एखादे डॉक्युमेंट्स कमी असतील किंवा एखादे डॉक्युमेंट्स आमचं जर चुकलं असेल तर ते आम्हाला बदलता येतील आणि जास्तीत जास्त दिव्यांगांना इलेक्ट्रिक रिक्षाचा फायदा घेता येईल. त्यामुळे माझं सांगणं असेल सरकारला की फॉर्म चेंजेस करला किंवा जसं महाडीबीटीचं शिष्यवृत्तीचं वगैरे फॉर्म आपण भरल्यानंतर सुद्धा आम्हाला रिजेक्ट करत नाहीत फॉर्म ते, तर त्यात का डॉक्युमेंट्स एखादं कमी असेल किंवा डॉक्युमेंट्स चेंज करायचे असतील तर ते आम्हाला चेंज करू देतात आणि ते मॅसेज तसा टेक्स्ट मेसेज किंवा मेलवरती मेसेज येतो आणि आम्ही तो फॉर्म चेंज करतो. तर तसे एक करण्यासाठी एक वेबसाईटमध्ये चेंजेस करा आणि फॉर्म एखादं बदलण्यासाठी संधी द्या. आणि अजून एकदा शेवट सांगतो की 10 तारखेपर्यंत डेट वाढवलेली आहे. आपली मागणी होती 15 तारखेपर्यंत, म्हणजे 15 दिवस अजून वाढवून मिळावे. म्हणजे तसं बच्चूभाऊंनी सुद्धा पत्र लिहिलं होतं संबंधित विभागाला, पण त्याचं म्हणणं, बच्चूभाऊंचं म्हणणं म्हणा किंवा प्रहारचं म्हणणं हे ऐकण्यात आलं किंवा आपण पण व्हिडिओतून सांगत होतो की एक 10-15 दिवस अजून वाढवून मिळावेत, तर ते ऐकण्यात आले असं म्हणू शकत नाही आपण, पण त्यांच्या फक्त कानावरती गेला आपण असं म्हणू शकतो, कारण किमान 4 दिवस तरी आपल्याला वाढवून मिळालेले आहेत. हे आपल्याला उपकार केल्यासारखंच 4 दिवस दिलेले आहेत, पण दिलेले आहेत, काही ना काहीतरी दिलेलं आहे आपल्याला. तर त्याच्यामुळे जे आता अजून संधी मिळालेली आहे, ज्यांच्याकडून संधी 6 तारखेपर्यंत हुकली होती किंवा 6 तारखेपर्यंत ज्यांना संधीचं सोनं करून घेता आलं नव्हतं त्यांनी या 4 दिवसात तरी संधीचं सोनं करून घ्यावं आणि इलेक्ट्रिक रिक्षाचा फॉर्म भरावा. आपल्याला e rickshaw कधी मिळतील याची शाश्वती नाही आहे, पण फॉर्म तर भरून ठेवू आपण तिथं रजिस्ट्रेशन तर करून ठेवू. रजिस्ट्रेशन करून ठेवल्यानंतर e rickshaw कधी मिळणार काय मिळणार ते त्यांची जबाबदारी आहे, ते त्यांनी द्यायचं कधी द्यायचं ते ठरवणार ते.
परत e rickshaw कुठे मिळणार, ऑफलाईन मिळणार नाही आहे, म्हणजे तुम्हाला कुठे जाऊन आणावी वगैरे लागणार नाही आहे. तर त्या संबंधित विभाग आहे, त्या विभागाचे त्यांच्याकडे आपला मोबाईल नंबर गेलेला आहे, आपला ॲड्रेस गेलेला आहे, त्याच्यामुळे ते आपल्याशी संपर्क साधतील. आपल्याकडे काय डॉक्युमेंट्स मागतील ते डॉक्युमेंट्स त्यांना परत एकदा जमा करावे लागणार आहेत. ज्यावेळेला आपल्याला इलेक्ट्रिक रिक्षा मिळेल त्यावेळेला आपल्याकडे जे काही डॉक्युमेंट्स असतील तर ते डॉक्युमेंट्स परत एकदा त्यांना द्यावे लागणार. ते आपल्याला समाज कल्याणला बोलवतील किंवा आपल्या तहसीलदार कार्यालयापाशी बोलवतील आणि आपल्याला तिथं त्यांनी आपल्याला आपली जर गाडी मंजूर झाली तर आपल्याला ती गाडी देण्याचा प्रयत्न असेल त्यांचा, किंवा जवळपास शोरूम, त्यांचं शोरूम कुठलं जवळपास तुमच्या शहरामध्ये असेल त्या शहरामध्ये शोरूमला बोलवतील आणि शोरूममधून तुम्हाला ती गाडी तुमच्या हातात दिली जाईल. त्याच्यामुळे अशा काळजी नसावी की आपल्याला घरपोच आणून देईल किंवा आपल्याला दुसऱ्या राज्यात जायला लागेल का, आपल्याला दुसऱ्या जिल्ह्यात जावं लागेल का, असं कोणत्याही गोष्टी होणार नाही आहेत. फक्त पहिला फॉर्म भर, आपली जबाबदारी काय आहे, पहिला फॉर्म भरायची. इलेक्ट्रिक रिक्षा कुठे मिळणार, काय मिळणार, कसं मिळणार, अरे आता मिळाल्यानंतर आपण कसंही ती आपल्या घरापर्यंत आणू शकतो किंवा आपण ते व्यवसाय करण्यासाठी आपल्या जागेपर्यंत आणू शकतो. त्याच्यामुळे हे दुसरे कुठलेही विचार करू नका. जितक्या जास्त फॉर्म भरता येतात तितक्या जास्त लवकर फॉर्म भरून घ्या. आणि बाकीच्याही प्रश्नांवरती व्हिडिओ आपण लवकरच बनवणार आहोत किंवा आता इथून पुढे बनवू. पण परत एकदा सांगतो, 10 तारखेपर्यंत संधी आहे, फॉर्म भरून घ्या. जरा मोठा व्हिडिओ झाला आहे पण जास्तीत जास्त प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न मी केला आहे आता. तर अजून काय असतील प्रश्न नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा, नक्की आपण आणि परत त्याचे तेही शंका सोडवण्याचा प्रयत्न नक्की करूया. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.